शासकीय कामांमुळे अंगणवाडी सेविकांवर ताण वाढला आहे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. कामाचा बोजा बघा, अंगणवाडी सेविकांना नियमित कामाव्यतिरिक्त अनेक नवीन शासकीय योजनांची माहिती आणि त्यासंबंधीची कामे करावी लागतात, ज्यामुळे त्यांच्यावरील कामाचा बोजा हा वाढलेला आहे. या अतिरिक्त जबाबदामुळे जबाबदाऱ्यामुळे अंगणवाडी सेविकांना मुलांकडे लक्ष देणे, उपक्रम चालवणे आणि आहार यांसारख्या महत्त्वाकांक्षी कामांसाठी पुरेसा वेळ मिळत नाही असं सेविकांचं म्हणणे आहे. ऑनलाईन कामे करण्यासाठी अनेकदा नेटवर्क आणि ॲप संबंधित समस्या येतात, ज्यामुळे काम करण्यासाठी उशीर होतो आणि कामाचा ताण देखील वाढला जातोय. वाढत्या कामांच्या ओझ्यामुळे अंगणवाडींच्या मूळ उद्देशाकडे, म्हणजे अंगणवाडीचे जे मूळ उद्देश आहे त्या मूळ उद्देशाकडे, माता आणि बालक यांच्या संगो संगोपनाकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना सेविकांमध्ये निर्माण झालेली आहे. राज्य सरकारने राज्यातील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर लक्ष घालून अंगणवाडी सेविकांवर अतिरिक्त भार येऊ नये याची दक्षता घेतली जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. तर आदिती तटकरे काय म्हटल्या हे थोडक्यात आपण जाणून घेऊया.
मध्ये मोबाईलमध्ये लागणारा रिचार्ज पण हा विभागाकडून दिला जात असतो. त्यांना दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ झालेली आहे. आता अंगणवाडी सेविकांना साधारणपणे पंधरा हजार इतकं मानधन त्या ठिकाणी त्यांना इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही देत आहोत. जे ॲडिशनल वर्क ते देतात त्याचं ॲडिशनल त्यांना मानधन मिळतं. त्यांना स्मार्टफोन आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत विभागाच्या वतीने. त्याचबरोबर त्या स्मार्टफोनमध्ये मोबाईलमध्ये लागणारा रिचार्ज पण हा विभागाकडून दिला जात असतो. त्यांना आरोग्य तपासणी मोफत त्यांची केली जात असते. त्यामुळे अनेक अशा गोष्टीचा अंतर्भाव हा त्याच्यामध्ये आहे. त्यांच्यामुळे त्यांच्यावर अधिकचा भार पडू नये ही दक्षता ही आम्ही सुद्धा विभाग म्हणून घेत असतो.
ताईंनो, याच वर्षी दोन हजार पंचवीस मध्येच आपल्या I C D S जो आपला I C D S ज्याच्यासाठी निर्माण झालेला कुपोषण कमी करणे आणि बालकांना आहार पुरवठा करणे यासाठी पन्नास वर्ष याची पूर्ण झालेली आहेत आणि याचे पन्नास वर्ष पूर्ण होऊन अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्यावर जी जबाबदारी सोपवली गेली ती सोपवलेली जबाबदारी अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी व्यवस्थितपणे पार पाडण्याचा प्रयत्न के केलेला आहे आणि त्याचा प्रयत्न त्याचे फळ आपल्या समोर आहे. अंगण आपल्या राज्यातील कुपोषणाचे प्रमाण हे खूप कमी झालेले आहे. कुपोषण हे अगदी नष्ट होण्याच्या मार्गावर आलेलं आहे. कुपोषणाचं प्रमाण अत्यंत कमी झालेलं आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांवर शासकीय योजनांची कामे करावी लागण्याची वेळ आलेली आहे. माता आणि बालसंगोपनाच्या मूळ कामाव्यतिरिक्त इतर अनेक शासकीय योजनांची जबाबदारी अंगणवाडी सेविकांना पार पाडावी लागते. सकाळी सव्वा नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत अंगणवाडी सेविकांचा हा गाडा सुरूच राहतोय.
अंगणवाडीमध्ये आल्यानंतर अंगणवाडी ओपन करणे, ऑनलाईन ओपन करणे आणि अंगणवाडी अशीही ओपन करणे, त्याच्यानंतर मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, त्यांना पूरक आहार देणे, त्यांचं लसीकरण, आरोग्य तपासणी, तसेच रजिस्टर नोंदी करणे, गरोदर स्तनदा मातेंना गृहभेटी देणे, त्यांना टी एच आर पुरवणे, या सर्व कामाव्यतिरिक्त अंगणवाडी सेविकेंना इतर योजनांची कामे सुद्धा दिली जातात. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंवर कामांचा बोजा हा अतिरिक्त वाढलेला आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि ऑनलाईन कामे करण्यासाठी अनेकदा नेटवर्क आणि ॲपला संबंधित समस्या येत आहेत, ज्यामुळे काम करायला अंगणवाडी सेविकेंना खूपच त्रास होत आहे आणि काम करण्यासही उशीर होत आहे. तर या वाढत्या ताणावर या नियंत्रण घालणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे आदिती तटकरे यांनी लवकरात लवकर याच्यावरती लक्ष घालावे अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.